नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये आपण वर्ग व वर्गमूळ याचं भाग तीन बघणार आहे मित्रांनो. भाग पहिला आणि दुसरा तुम्ही बघितलेले नसेल तर मागचे दोन भाग बघून ह्या तीन भागला या मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. बघा भाग तीन मध्ये आज आपण प्रश्न उत्तरला सुरुवात करणार आहे मित्रांनो. तुम्हाला पोलीस भरतीमध्ये कुठल्या पद्धतीने प्रश्न विचारले जातील त्या पद्धतीने आपण याचे प्रश्न उत्तर बघणार आहे मित्रांनो. पण भाग तीन मध्ये बघा आज आपला पहिला मुद्दा असणार आहे बघा, व्यवहारी व्यवहारी अपूर्णांकांचा वर्ग व वर्गमूळ. बघा व्यवहारी अपूर्णांकाचा वर्ग व वर्गमूळ हा आपला पहिला मुद्दा असणार आहे मित्रांनो. बघा हा मुद्दा आपण आज क्लिअर करणार आहे पूर्णपणे. बघा बघा व्यवहारी अपूर्णांक म्हणजे काय, ती संख्या ज्याला अंश व अंश व बघा अंश व छेद या रूपात लिहिले जातात. बघा हे आहे भागाकाराचं चिन्ह, यावरती लिहिली जाणारी संख्येला काय म्हणतात अंश, आणि खाली लिहिली जाणारी संख्येला काय म्हणतात छेद. जसे की याला आपण असंही म्हणतो बघा, जसे की पी छेद क्यू, जसे की यालाच म्हणू शकतो एम छेद एन. याचा अर्थ काय, पी याच्यामध्ये आहे अंश आणि एम पण याच्यामध्ये काय आहे अंश, क्यू काय आहे मित्रांनो, क्यू आहे छेद आणि एन पण काय आहे छेद. जसे की मी म्हणलोय पाच छेद सहा, मग मला तुम्ही सांगा पाच या संख्येला काय म्हणणार मित्रांनो आपण अंश, कारण की अंशस्थानी आहे. मग भागाकारात काय आहे मित्रांनो छेद, म्हणजे काय सहा आहे. या पद्धतीचे जे संख्या असणार आहे मित्रांनो त्यांचा आज आपण काय बघणार आहे वर्ग आणि वर्गमूळ. मित्रांनो बघा जास्त लोड घेऊ नका, मागचे बघा दोन तीन दिवसापासून तुम्हाला व्हिडिओ आले नसेल त्यासाठी मी पहिली तुमची माफी मागतोय मित्रांनो, कारण की माझी थोडंसं बघा ऑफलाईन बॅच आहे त्याचं मी म्हणजे त्यांचं थोडंसं कसं नियोजन करायचं होतं म्हणून मी ऑनलाईनला आलो नाही मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी माफ करा. आता आपण पुढे जाऊ मित्रांनो. बघा या संख्येचे आपण आता वर्ग आणि वर्गमूळ कसं काढणार आहे ते बघू मित्रांनो. आधी एवढं तुम्ही वहीमध्ये लिहून काढा मित्रांनो, जे मी बोर्डवर लिहितो सगळं तुमच्या वहीमध्ये असलं पाहिजे मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी का असे ना. ठीक आहे मित्रांनो, तर हे लिहून काढा. आपण ह्याचे आपण उत्तर कसं काढणार आहे बघू मित्रांनो. चला मित्रांनो, जसे की मी तुम्हाला मगाशी सांगितलं याबद्दल पूर्ण माहिती दिलोय. आता तुम्हाला कसे प्रश्न विचारले जातात ते बघू मित्रांनो. बघा पहिला प्रश्न दिलाय बघा तीन छेद चार चा वर्ग, म्हणजे हा कंसाचा वर्ग म्हटलं मित्रांनो. याचा अर्थ काय, ह्या कंसाचा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग आणि कितीच चारचा वर्ग. सोडवताना कसं सोडवणार मित्रांनो बघा तुम्ही काय करणार, तीन छेद चार चा कंसाचा वर्ग आहे, मग तीनचा वर्ग किती आहे मित्रांनो नऊ. मला सांगा चारचा वर्ग किती आहे मित्रांनो सोळा. मग तुमचं फायनल उत्तर किती होणार मित्रांनो नऊ छेद सोळा. बघा दोन्ही संख्याला एकमेकाला भाग जात असेल तर द्या, नाही तर तसं थांबा. दोन्ही संख्येला भाग जात नाही म्हणून उत्तर काय राहिलं नऊ छेद सोळा मित्रांनो. बघा मी लगेच दुसरा प्रश्न घेतो बाजूला. बघा तुम्हाला म्हणलं बघा इथं म्हणलोय तीन छेद पाच चा वर्ग. बघा तीन छेद पाच चा वर्ग, अंश आणि छेदामध्ये ही संख्या आहे मित्रांनो, घाबरायचं नाहीये. काय करणार आहे, तीनचा वर्ग आताच बघितलो नऊ आणि पाचचा वर्ग किती मित्रांनो पंचवीस. हा तुमचं काय होणार आहे फायनल उत्तर मित्रांनो. बघा हे दोन प्रश्न मी तुम्हाला आता लगेच सांगितलं, याच्यामध्ये काय मस्का मारायची गरज नाही मित्रांनो, सोपे आहेत, लिहून काढा. जास्त याच्यामध्ये मी इम्प्रेशन मारायला काय तुम्ही काय एवढे हे नाही आहेत मित्रांनो की मंदबुद्धीचे नाही आहेत, कारण की तुम्ही चांगले विद्यार्थी आहेत, शिकायचं म्हणून आलेले मित्रांनो. ठीक आहे, विद्यार्थी आणि शिक्षकाचं नातं कसं असलं पाहिजे, जसं की बघा मित्रांनो पाणी सारखं. पाणी कसं असतं मित्रांनो, रंग बदलणारा नसतो, पाणी हा पाणी असतो. ठीक आहे मित्रांनो, पाणी कधीच आपलं रंग बदलत नाही. तसं कोणाचं विद्यार्थी आणि शिक्षकाचं नातं असलं पाहिजे मित्रांनो. म्हणजे विद्यार्थ्यांनी पण शिक्षकाला फसवू नये आणि शिक्षकांनी पण विद्यार्थ्यांना फसवू नये मित्रांनो. जे खरं शिक्षण आहे तो दिलं पाहिजे. बघा आता याच्यामध्ये तुम्हाला काय, याच्यामध्ये काय जास्त इम्प्रेशन मारायची गरज नाही. तीनचा वर्ग किती मित्रांनो नऊ, चारचा वर्ग किती सोळा. जसे की तीनचा वर्ग किती मित्रांनो नऊ, पाचचा वर्ग पंचवीस. हे दोन्ही संख्येला भाग जात नाही म्हणून त्याला आपल्याला असं ठेवायचं आहे मित्रांनो. बघा तिसरा प्रश्न मी घेतो लगेचच. इथं तुम्हाला तिसरा प्रश्न म्हणजे कसं बघा मित्रांनो, मी इथं लिहिलोय, आता मी म्हणलोय दहाचा वर्ग आणि इथं लिहिलोय मी पंधराचा असं म्हणलोय कंस. बघा दहाचा वर्ग आणि पंधराचं काहीच म्हणलेलं नाही मित्रांनो. याचं उत्तर तुम्ही कसं काढणार बघा, ह्या कंसाचा वर्ग आहे का मित्रांनो आता सध्या हे नाही. बघा याचं उत्तर सांगा म्हटले फक्त दहाला वर्ग आहे मित्रांनो, पंधराला वर्ग आहे का? जर कंसाचा वर्ग असतं तर दोन्ही संख्याचा वर्ग केलं असतं. मग मला सांगा स-, आता सध्या दहाचा वर्ग किती मित्रांनो शंभर, मग पंधराचा वर्ग दिले का नाही, फक्त या संख्येच्या डोक्यावरती दोन आहे म्हणजे वर्ग आहे, मग पंधराला पंधरा मित्रांनो. मग आता मला सांगा शंभर छेद पंधरा हा उत्तर राहील का नाही, कारण की दोन्ही संख्या एकमेकाला भाग जातात. भाग द्या, पाचने भाग जातो, पाच त्रिक पंधरा, याला पण पाच दोन्ही दहा आणि शून्यला शून्य, मग किती आला मित्रांनो वीस छेद तीन, किंवा तीनने पण भाग जातो, पण आता छेद आणि अंशामध्ये असं ठेवा मित्रांनो, वीस छेद किती आला तीन, हा तुमचं फायनल उत्तर झाला. बघा आता कंसाचा वर्ग नसून ते फक्त दहाचा वर्ग आहे मित्रांनो. जसे मी तुम्हाला आता चौथा प्रश्न घेतो बघा, चौथा प्रश्न तुम्हाला म्हणलो मी इथं इथं आठ छेद बारा आणि याचा वर्ग दिलाय बघा, आठ छेद बाराचा वर्ग किती. आता तुम्ही काय करणार मित्रांनो, आठचा वर्ग काढणार किती, तुम्हाला पाठ आहे बघा चौसष्ट, आणि बाराचा वर्ग किती मित्रांनो एकशे चव्वेचाळीस. आता मला सांगा मित्रांनो, हे दोन्ही संख्या कोणत्या तरी एका संख्येने भाग जाते, कितीने भाग जाते मित्रांनो ते पण ठरवा. बघा तुम्ही पहिलं सांगा मित्रांनो, आठचा पाडा येतो तुम्हाला, मग आठचा पाड्यामध्ये काय काय येतात तुम्हाला सगळं माहिती आहे मित्रांनो. बघा आठने भाग देऊ, अट्टी अट्टी चौसष्ट, मग याला पण आठने भाग द्या, आठ एक आठ. बघा चौदा मधून आठ गेले, राहिले किती मित्रांनो सहा, मग सहा राहिले तर झाले किती मित्रांनो चौसष्ट, मग अट्टी अट्टी किती मित्रांनो चौसष्ट. आता दोन्ही संख्येला कुठल्या एका संख्येने भाग जातो सांगा, दोनने भाग जातो, दोननेच भाग जातो. बे चोक इथं लिहितो मित्रांनो, बे चोक आठ, इथं बे नव्वे अठरा. मग फायनल उत्तर किती आलं मित्रांनो चार छेद नऊ. बघा याला भाग जात होता म्हणून भाग दिलो नाही तर द्यायची पण गरज नव्हती मित्रांनो, पण तुम्ही डायरेक्ट इथून पण भाग देऊन काढले असते बरं का. जसे की बघा मी इथं लिहून काढतो बघा, चार दोन्ही आठ, चारी त्रिकोण बारा, याचा वर्ग करा, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ. बघा हे झालं तुमचं शॉर्टकट. शॉर्टकट पद्धत तुम्ही सुद्धा इथनं ट्रिक म्हणून लिहू शकता मित्रांनो. बघा ही पद्धत तुम्हाला समजून घ्यायची, पण बेस शिका मित्रांनो, ही बॅच बेसिक शिकवण्यासाठी आहे, शॉर्टकट मी परत शिकवेन कधीतरी, पण सध्या तुम्ही गणित शिकायला सुरुवात करा मित्रांनो. शॉर्टकट काय कोणी सांगून जातो आजकाल, जो येतो तो शॉर्टकटच सांगतोय, ठीक आहे मित्रांनो. पण गणित शिका, तुम्ही नवीन विद्यार्थी आहेत, तुम्हाला शॉर्टकट नाही पाहिजे, तुम्हाला गणिताचा रस आला पाहिजे मित्रांनो, तुम्हाला गणित शिकायला मजा आली पाहिजे, तुम्हाला कळालं पाहिजे ते गणित कसं सुटलं गेलंय, ठीक आहे मित्रांनो. हेही लिहून घ्या, ज्याला ते लिहायचं त्यांनी ते पण लिहून घ्या मित्रांनो, ठीक आहे. आता लगेच आपण पुढचा प्रकार घेऊ. हे झालं तुमचं कशाचं व्यवहारी अपूर्णांकाचं काय वर्ग. आता वर्गमूळ कसं काढणार ते बघू मित्रांनो, ठीक आहे. एवढे लिहून घ्या मित्रांनो. आता आपण वर्ग काढायला शिकलोय, आता आपण वर्गमूळ काढायला शिकतोय मित्रांनो. बघा ऑलरेडी कशामध्ये दिले तुम्हाला, वर्गमुळात दिलेलं आहे आणि म्हणलंय वर्गमूळ काढा, म्हणजे बाहेर काढा म्हणलंय मित्रांनो. घाबरायची काही गोष्ट नाही मित्रांनो, हे सोपं आहे, तुम्हाला मी आधीच सांगितलं, तुम्ही पण जास्त मंद व्हायचं नाही मित्रांनो. सोपं आहे तर सोपं, अवघड येईल तेव्हा आपण त्यालाही सोपं करू मित्रांनो. बघा नऊ आहे, नऊ ला या वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर काढलं तर काय होणार मित्रांनो तीन होणार. मग पंचवीस ला वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर काढलं तर काय होणार मित्रांनो पाच. हे दोन्ही संख्या एकमेकाला भाग जाते म्हणून तुमचं उत्तर किती आलं मित्रांनो तीन छेद पाच. मी अजून एक प्रश्न घेतो बघा मित्रांनो, इथं घेतोय तीनशे चोवीस छेदामध्ये इथं घेतोय मी पंचवीस. चला पंचवीस नको, दुसरी घेऊ आपण संख्या. काय घ्यायचं घेऊ एक्क्याऐंशी आणि याला म्हणलंय बरोबर किती. बघा घाबरायचं बिलकुलच नाही मित्रांनो. हा पहिला प्रश्न झाला, हा दुसरा प्रश्न बघा इथं लगेचच तुम्हाला समजेल. बघा तीनशे चोवीस किती, याचं वर्गमूळ किती आहे मित्रांनो, तीनशे चोवीस किती आहे अठरा. मग मला सांगा मित्रांनो एक्क्याऐंशीचं किती आहे मित्रांनो नऊ. बघा आता अठरा छेद नऊ या दोन्ही संख्या एकमेकाला भाग जातात, नऊ ने भाग जातो म्हणून तुम्ही भाग द्या मित्रांनो, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. फायनल उत्तर किती आलं मित्रांनो दोन. हे समजलं मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला समजून घ्यायचंय. बघा हे दुसरा प्रश्न झालं, इथं दुसरा आकडा टाकतोय. बघा तिसरा प्रश्न मी लगेच घेतोय मित्रांनो. इथं बघा तीन नंबर प्रश्न बघा, तुम्हाला असं विचारतील की अं, म्हणतील तुम्हाला काय, बघा समजून घ्या. एक प्रश्न घेऊ आपण, सातशे एक्केचाळीस छेद इथं चारशे एक्केचाळीस चा वर्गमूळ काढा. बघा बघा घाबरायचं काहीच नाही मित्रांनो. त्यांनी काय म्हणले सातशे एक्केचाळीस छेद चारशे एक्केचाळीस चा वर्गमूळ काढा. तुम्हाला काय करायचंय, आपली बेसिक पद्धत वापरायची आहे. सर काय बघा सातशे किती आहे एक्केचाळीस, सातशे एक्केचाळीस आणि किती आहे मित्रांनो इथं चारशे एक्केचाळीस. आता सातशे एक्केचाळीस वर्गमूळ निघतो का मित्रांनो? बघा इथून तुमचं थोडंसं बघा सातशे एक्केचाळीस ला आपण आठशे एक्केचाळीस करू, नाहीतर हे काय होतंय मित्रांनो अपरिमेय संख्या होते. इथं काय करू आठशे एक्केचाळीस, आता आठशे एक्केचाळीस करा. आता मला सांगा मित्रांनो आठशे एक्केचाळीस वर्गमूळ किती आहे मित्रांनो, आठशे एक्केचाळीस वर्गमूळ आहे तुमचं किती इथं एकोणतीस, एकोणतीस. याच्यानंतर डायरेक्टली तुम्ही कितीला जाता मित्रांनो नऊशेला. आणि चारशे एक एक्केचाळीस किती आहे मित्रांनो एकवीस. मग या दोघांना भागच जात नाही म्हणून तुमचं हे फायनल उत्तर काय होऊन जाईल मित्रांनो एकोणतीस छेद एकवीस हा तुमचं फायनल उत्तर होईल मित्रांनो. सातशे आपण एकोणतीस करायचं होतं पण आपण सातशे एक्केचाळीस केलतो, तुम्ही दुरुस्त करून असं लिहून घ्या मित्रांनो. ठीक आहे, या पद्धतीने पण प्रश्न आला तर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला उत्तर काढता येतो. ठीक आहे, हे झालं तुमचं बघा पहिला, दुसरा, तिसरा, हे तीन प्रश्न लिहून काढा, लगेच आपण पुढे जाऊ मित्रांनो. ठीक आहे, चला पुढील मुद्दा आहे बघा दशांश अपूर्णांकाचा वर्ग व वर्गमूळ मित्रांनो. आता आपण व्यवहारी अपूर्णांक बघितलोय, आता लगेच आपण काय बघतोय मित्रांनो दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांक म्हणजे पॉइंट मधील संख्या मित्रांनो, पॉइंट मधील संख्या म्हणजे समजून घ्या. बघा मी म्हणलोय शून्य छेद बारा आणि याचा वर्ग बरोबर किती. बघा शून्य छेद बाराचा वर्ग बरोबर किती? आता तुम्ही म्हणणार सर हे काढायचं कसं हो, आम्हाला जमत नाही. तुम्ही म्हणणार, मी काय म्हणतोय बाळा थोडं रिलॅक्स हो. तुला कमीत कमी बघा मी एक ते एक हजार पर्यंतचे वर्ग काढायला शिकवलोय, अनंत पर्यंत पण आहे. मी तुम्हाला म्हटलं एक व्हिडिओ मी वेगळं देतोय, पण समजून घ्या अनंत घेऊन काय करणार आहे, तुम्हाला पोलीस व्हायचंय, पहिलं पोलीस बना, ठीक आहे. उगाच तुम्ही कुठल्याही याच्या नादी लागू नका. पोलीस भरती हा अभ्यासक्रम लय अवघड पण नाही, लय सोपं पण नाही. तुम्ही नीट अभ्यास केले, नीट मार्गदर्शन देऊ घेऊन केले तर लगेच तुमचं सिलेक्शन होऊ शकतं मित्रांनो. बघा भटकू नका. मी काय म्हणतोय, शून्य पॉईंट बाराचा वर्ग बरोबर किती? मी तुम्हाला एक ते लगभग तुम्हाला एक हजार पर्यंतचे वर्ग काढायला शिकवलोय. त्याच्यानंतर तुम्हाला मी काय म्हणलोय, इथपर्यंत आपल्याला पोलीस भरतीला कामी येणार आहे. पण मी काय म्हणतोय, आपण एक ते एक हजार पर्यंत शिकलोय, त्यामध्ये मला सांगा बाराचा वर्ग काढायला शिकलो का? बाराचा वर्ग आता तुम्हाला तोंडपाठ पण आहे, कमीत कमी मी तुम्हाला तीस पर्यंतचे वर्ग पाठ करून घेतलेले, तुम्ही केले असेल ही अपेक्षा आहे. करत असेल तर चांगलं आहे, नसेल करत तर तुमचं शंभर टक्के नुकसान आहे मित्रांनो. बघा बाराचा वर्ग तुम्हाला माहिती आहे किती आहे मित्रांनो, एकशे चव्वेचाळीस. किती आहे? एकशे चव्वेचाळीस झालं. मग तुम्ही काय करणार, याच्यामध्ये बाराचा वर्ग किती काढले मित्रांनो, एकशे चव्वेचाळीस असंच काढायचंय. मग आता काय करायचंय, या दशांश चिन्हानंतर बघायचं एक दोन, किती घर येतं दोन. बघा दशांश चिन्हानंतर दोन घर आहे, तर जेव्हा आपल्याला वर्ग संख्या विचारतात दोनचे डबल करायचे, दोनचे दुप्पट किती मित्रांनो चार. मग कुठलीही संख्येचा इथं दोन असेल तर चार करायचं, इथं एक असेल तर तिथं दोन करायचं, तीन असेल तर सहा करायचं. मी तुम्हाला पुढे सांगतो, पण हे एक उदाहरण आपण समजून घेऊ. बघा इथं दोन होते तर आपण उत्तर काढताना काय करणार आहे, चार दशांश घेणार आहे. पण इथं चार कसं घेणार, शेवटून मोजायचं. बघा एक दोन तीन, तीन झाले. पण इथं बघा इथं इथं काय नाही तर काय घेणार, शून्य, शून्य घेतले. पण इथं पुढं बघा इथं काही नाही तर काय येणार, पॉइंट येणार. मी याला थोडंसं काय करतोय मित्रांनो, बघा थोडंसं हे झाले, मी लिहितोय बघा किती होते एकशे चव्वेचाळीस. इथं काय केलं मी शून्य केलो आणि इथं काय केलो पॉइंट. मग हे झालं तुमचं काय मित्रांनो शेवटचं फायनल उत्तर. बघा उत्तर काढा म्हणले होते दोन पॉइंट वरती काय आहे डोक्यावरती वर्ग संख्या, वर्ग संख्या काढा म्हणले. मग उत्तर काढताना काय करणार, दोनचे डबल किती करणार चार, एक दोन तीन चार. आता हे तुम्हाला समजलं नसेल विसरून जावा. बघा मी आता तुम्हाला परत सांगतोय, बघा घाई करू नका, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही समजून घ्या. बघा दशांश संख्येचे वर्ग संख्या, बघा दशांश संख्येचे वर्ग संख्या काढत असताना हे लिहून पण घ्यायचंय तुम्ही नंतर ना, असताना बघा बघा दशांश म्हणजे ज्या संख्येचे जेवढे घर असतील त्याचे दुप्पट करायचे. म्हणजे उत्तर काढताना उत्तर काढताना दुप्पट पटीने दशांश चिन्ह मांडावे मांडावे. बघा दशांश चिन्ह मांडावे. जसे की मी म्हणलो बघा इथं दशांश आहे एक, बघा एक दशांश आहे तर घेणार किती मित्रांनो दोन, दोन दशांश आहे तर दोनचे दुप्पट किती चार, तीन दशांश आहे मग तीनचे दुप्पट किती सहा, चार दशांश आहे मग चारचे दुप्पट किती आठ, पाच आहे मग वर्गमुळात बरं का मित्रांनो हे पण समजून घ्या, वर्गमुळात किती करणार आहे म्हणजे वर्गमूळ संख्या काढत असताना वर्ग संख्या काढत असताना मग पाचचे दुप्पट किती मित्रांनो दहा. या पद्धतीने तुम्हाला मांडणी करायचं आहे. बघा याचं मी तुम्हाला एक साधा आणि सिंपल उदाहरण घेतो मित्रांनो. बघा मी म्हणलोय शून्य पॉईंट पाच चा वर्ग किती, बघा शून्य पॉईंट पाच चा वर्ग किती, तुम्हाला आता काहीच बघायचं नाहीये, म्हणजे तुम्हाला असं बघायचं नाही की इथं सर शून्य पॉईंट पाच कसं, तुम्हाला मी पाचचा वर्ग शिकवलोय का, मग पाचचा वर्ग काढायचं किती मित्रांनो पंचवीस. दशांश चिन्ह नाही समजून उत्तर काढा, मग इथं दशांश चिन्ह नाही समजून काढले पंचवीस काढले, याला वर्गमूळ चिन्हात घाला मित्रांनो. आता आता तुम्ही मला सांगा या पॉइंट नंतर ना किती घर होतं, एकच संख्या होती, मग एक लिहायचं. बघा इथं लिहिलोय मी एक चे डबल किती मित्रांनो याच्यामध्ये गेल्यावर दोन, मग कसं दोन मोजणार शेवटून मोजणार एक दोन, याच्या समोर काय दशांश चिन्ह आणि इथं काय शून्य, मग उत्तर किती आलं मित्रांनो शून्य पॉईंट पंचवीस. समजलं मी काय म्हणलो? अजून एक उदाहरण घेतो, हे लिहून घ्या तुम्ही लगेच. चला बघा मी तुम्हाला आता म्हणलोय शून्य पॉईंट शून्य पाच चा वर्ग किती, बघा शून्य पॉईंट शून्य पाच चा वर्ग किती, बघा दशांश चिन्ह नाही समजून उत्तर काढावे. इथं मी I am P करून लिहितो बघा, दशांश चिन्ह नाही समजून उत्तर काढावे. बघा दशांश चिन्ह नाही समजून उत्तर काढावे म्हणजे कसं मित्रांनो, इथं आपल्याला शून्य पॉईंट शून्य पाच दिसतोय, नाही समजा पॉइंट नाही समजा, मग काय दिसतंय मित्रांनो फक्त पाच दिसतोय, मग पाचचा वर्ग लिहा, पाचचा वर्ग किती मित्रांनो पंचवीस. आता त्यांनी काय म्हणले शून्य पॉईंट शून्य पाच चा वर्ग काढा, बघा पाचचा वर्ग काढलो किती पंचवीस, हे झालं आपलं काम. आता जो मूळ प्रश्न होता त्याच्यामध्ये या ह्या पॉइंट नंतर घर मोजा एक दोन. बघा मित्रांनो इथं या दोनचे दुप्पट किती घ्यायचंय वर्गमूळ, म्हणजे वर्गसंख्या काढत असताना चार घ्यायचं. मग चार कसं तयार करणार लक्ष द्या. बघा एक दोन, इथं काही नाही तर तीन, हे इथं काही नाही तर शून्य, म्हणजे शून्य द्यायचंय. एक दोन तीन चार म्हणजे समोर शून्य मांडायचंय मित्रांनो. इथं पॉईंट देऊन टाका आणि इथं पॉईंट, मग उत्तर किती आलं तुमचं शून्य पॉईंट शून्य शून्य पंचवीस. समजलं का मित्रांनो मी काय म्हणलो? हे झालं तुमचं दुसरा प्रश्न पकडा. आता लगेच तिसरा प्रश्न पण मी इथंच घेतोय, इथंच लिहून घ्या मित्रांनो. बघा लगेच मी लिहितो. बघा तुम्हाला तिसरा प्रश्न सांगायचा म्हणलं तर बघा मी म्हणलोय एक पॉइंट पाच चा वर्ग किती. बघा तिसरा प्रश्न इले आहे एक पॉइंट पाच चा वर्ग किती. मी तुम्हाला आताच म्हणलोय मित्रांनो की याला पॉइंट नाही समजून उत्तर लिहा. मग ह्याला कसं लिहिणार मित्रांनो, पंधराचा वर्ग समजा. बघा आपण याला काय पॉइंट नाही म्हणजे दशांश चिन्ह नाही समजून उत्तर काढावे. दशांश चिन्ह नाही तर काय होणार, पंधरा होणार. मग पंधराचा वर्ग किती मित्रांनो, पंधराचा वर्ग होणार आहे दोनशे पंचवीस. बघा दोनशे पंचवीस उत्तर आले, पण लक्षात घ्या की मूळ प्रश्नामध्ये दशांश चिन्हानंतर किती घर आहेत, एक. आताच म्हणलं बघा एक चे डबल काय, वर्ग संख्या काढत असताना दोन दशांश मांडायचंय. कुठून, शेवटून. बघा एक दोन याच्या समोर दशांश चिन्ह मांडा, मग उत्तर किती आलं आपलं दोन पॉइंट पंचवीस. म्हणजे एक पॉइंट पाच चा वर्ग किती मित्रांनो, दोन पॉइंट पंचवीस. अपेक्षा आहे तुम्हाला आतापर्यंत समजलेलं असेल. बघा पुढचा एक प्रश्न घेतो आपण, लगेच पुढे निघून जाऊ मित्रांनो. चला जास्त डोक्याला ताण घेऊ नका, मी जेवढं सांगतोय तेवढं तुम्ही वही नीट बनवा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार मित्रांनो. बघा मी तुम्हाला इथं चौथा प्रश्न दिलोय. <clears throat> मी म्हणलोय शून्य पॉईंट शून्य आणि शून्य शून्य, इथं मी काय लिहितोय मित्रांनो, दोनचा वर्ग किती. बघा तुम्हाला समजवण्यासाठी छोटे उदाहरण घेतोय बरं का, मोठे पण आले तर तुम्हाला वर्गसंख्या काढता येतोय. बघा शून्य पॉईंट शून्य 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 दोनचा वर्ग किती, मग तुम्हाला आता काढता येतो का मित्रांनो, काढता येतो. कसं समजून घ्या. पहिलं तर बघा याच्यामध्ये दशांश चिन्ह नाही समजून फक्त दोन दिसते, दोनच्या डोक्यावरती किती आहे मित्रांनो, दोन, म्हणजे दोनचा वर्ग किती. मग तुम्हाला काय माहिती आहे मित्रांनो, चार आहे, थोडं लांब लिहा. बघा दोनचा वर्ग किती मित्रांनो, चार. आता काय करा, मूळ प्रश्नात जावा. बघा या प्रश्नामध्ये किती दशांश चिन्हानंतर एक दोन तीन चार, बघा चार चे दुप्पट किती, आठ. म्हणजे आता जे आपण वर्ग संख्या काढणार आहे त्याला किती दशांश मध्ये मोडणार आहे, आठ मध्ये. कसं, इथं ऑलरेडी एक आहे, दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथं पॉइंट देऊन टाका मित्रांनो, इथं काय नाही तर शून्य द्या. मग उत्तर किती आलं बघा, समजून घ्या.
म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलं शून्य पॉईंट शून्य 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 चार. मग हे तुमचं या प्रश्नाचं उत्तर आलं मित्रांनो. आता समजलं असेल. एक प्रश्न तुम्हाला मी देतो, तुम्ही सोडून काय करा, घरी लिहून काढा मित्रांनो. बघा जसं यांच्यावर मी तुम्हाला शेवटी बघा परीक्षेत आलेले प्रश्न पण घेतो. हे थोडंसं टॉपिक मोठा होईल पण तुम्हाला फायदेशीर राहील. बघा मित्रांनो, मी याच्यामध्ये एक तुम्हाला प्रश्न दिलोय शून्य पॉईंट इथं समजा शून्य बाराचा वर्ग किती, शून्य बाराचा वर्ग किती, याचं प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण सोडा आणि तुमच्या वहीमध्ये पण लिहून घ्या मित्रांनो. सोपं आहे, तुम्हाला म्हणलोय मी काय म्हणलोय तुम्हाला आता म्हणायची गरज नाही, तुम्हाला समजलेले. आता आपण पुढे जाऊ मित्रांनो. आता आपण इथून काय गेलो, इकडे गेलो, आता इकडनं आपण इकडे येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे आता वर्ग संख्या देतील आणि वर्गमूळ विचारतील मित्रांनो तुम्हाला, कशाचं, दशांश अपूर्णांकाचा. ठीक आहे, हे सगळं लिहून काढा आणि हे तुम्हाला उदाहरण समजलेले असतील. बघा ज्यांच्याकडे अंकगणिताचं पुस्तक नाही त्यांनी पुस्तक घ्या मित्रांनो. कुठलं घेणार बघा, तुम्ही नवीन असेल तर सतीश वशे सरांचं घ्या, नाहीतर तुम्ही काय अनिल अंकलगी सरांचं घ्या, नाहीतर तुम्ही दुसरंही कुठलंही तुम्हाला जो आवडतो तो पुस्तक घेऊ शकता. कुठलंही पुस्तक घ्या मित्रांनो, तुम्हाला गणित त्याच्यामध्ये तुम्हाला शिकायला भेटणारच. ठीक आहे, गणिताचं कुठलंही पुस्तक घ्या. ठीक आहे, नवीन असाल तर आपलं सतीश वशे सरांचं घ्या, तुम्हाला फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ मित्रांनो. ठीक आहे, अपूर्णांकाचा आपण वर्ग काढायला शिकलो, आता आपण शिकतोय मित्रांनो वर्गमूळ काढायला. बघा समजून घ्या, आता तुम्हाला दिले पहिला प्रश्न बघा, शून्य पॉईंट शून्य पंचवीसचा बरोबर किती, म्हणजे या वर्गमुळातून याला बाहेर काढा म्हणले, म्हणजे वर्गमूळ किती म्हणले मित्रांनो. बघा घाबरायचं नाहीये, मी तुम्हाला आधीच म्हणलंय बघा याच्यामध्ये असेल. आता समजून घ्या मित्रांनो, आता वर्गमूळ काढायला सांगितले असेल मग तेव्हा काय करायचं बघा, इथं बघा एक पॉइंट असेल तर इकडं सॉरी एक असू शकत नाही याच्यामध्ये, पहिली तर गोष्ट दोनच्या पटीत असू शकते. दोन असेल तर बाहेर काढताना किती मित्रांनो एक, इथं चार असेल तर बाहेर काढताना किती मित्रांनो दोन, इथं सहा असेल बाहेर काढताना किती मित्रांनो तीन, इथं आठ पॉइंट असेल आठ, मग बाहेर काढताना किती मित्रांनो चार, मग इथं तुमचं दहा पॉइंट असेल मग बाहेर काढताना किती मित्रांनो पाच. बघा हे तुम्ही आठवण ठेवा आणि तुम्ही काय घाबरायची गोष्ट काहीच नाही मित्रांनो. तुम्हाला म्हणले शून्य पॉईंट पंचवीसचा वर्ग मूळ किती, बघा इथं लिहिले मी तो प्रश्न शून्य पॉईंट पंचवीस. आता तुम्हाला पॉईंट नाही समजून त्याचं उत्तर काढायला घ्या. बघा शून्य पॉईंट पंचवीस म्हणजे पंचवीस विचारले मित्रांनो, पंचवीसचा आपल्याला साधा आणि सिंपल माहिती आहे किती येतोय मित्रांनो पाच.
आता काय करणार आहे मित्रांनो बघा, इथं पहिलं मोजा, याच्यामध्ये किती आहे मित्रांनो, दोन आहेत. बघा दोन असेल तर बाहेर काढताना किती पॉईंट द्यायचंय, एक, म्हणजे ऑलरेडी पाच आहे, ही एकच संख्या आहे म्हणून याच्या समोर पॉईंट देऊन टाका, म्हणजे पॉईंट नंतर ना एक घर मित्रांनो. याच्यामध्ये दोन असेल तर इकडे एक, इथं दोन आहे तर बाहेर काढताना एक पॉईंट मांडायचं आहे, म्हणजे उत्तर किती आलं आपलं मित्रांनो, पंचवीस किती आलं, शून्य पॉईंट पाच हा उत्तर आलेला आहे मित्रांनो. लिहून काढा, लगेच मी दुसरा प्रश्न त्या साईडला घेतो मित्रांनो. बघा तुम्हाला आता म्हणतील त्यांनी असं म्हणतील शून्य पॉईंट वर्गमुळात घेऊ आपण याला, शून्य तीनशे चोवीस बरोबर किती. बघा घाबरायची काय गोष्ट नाही मित्रांनो, हे साधे आणि सिंपल प्रश्न असतात, अवघड अवघड प्रश्न ते आपण नंतर बघू. पहिले साधे प्रश्न तरी आपल्याला आले पाहिजे मित्रांनो, जे सिंपल आहेत, जे परीक्षेला वारंवार आलेले आहेत, हेच प्रश्न असतात मित्रांनो. बघा शून्य पॉईंट शून्य तीनशे चोवीस बरोबर किती म्हणले. बघा मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं या वर्गमुळात तुम्हाला तीनशे चोवीस दिसतंय का, ते घ्या पहिलं तीनशे चोवीस. आता तुम्हाला या तीनशे चोवीस वर्गमूळ तुम्हाला पाठ आहे मित्रांनो, किती आहे, तीस पर्यंत मी पाठच करा म्हणलोय. बघा तीस पर्यंत पाठ केलं तर तुमचं एक मार्क फिक्सच आहे. ठीक आहे, अठरा उत्तर आले. आता आपण याचं उत्तर काढलंय अठरा, पण या पॉइंट मध्ये बघा किती घर आहेत मित्रांनो, पॉइंट नंतर एक दोन तीन चार. बघा वर्गमुळात चार पॉइंट असतील, बाहेर काढताना किती मित्रांनो, दोन. मग आता पॉइंट कसं देणार आहे, एक दोन, याच्या समोर काय पॉइंट देणार आहे आणि उत्तर किती आलं, शून्य पॉइंट अठरा मित्रांनो. ठीक आहे, एक प्रश्न घेतो आणि आज आपलं इथं दोन महत्वाचे मुद्दे संपले मित्रांनो. बघा पहिलं तर व्यवहारी अपूर्णांकाचा वर्ग किंवा वर्गमूळ काढणे आणि दशांश अपूर्णांकाचा वर्ग किंवा वर्गमूळ काढले काढणे मित्रांनो. बघा थोडं माझं जिभेवर फो फोड झालेलं मित्रांनो, बोलताना त्रास होतोय, त्यामुळे दोन दिवस लेक्चर झाले नाही, समजून घ्या थोडक्यात. आणि तसं माझे ऑफलाईन बॅचचे पण थोडंसं लेक्चर वगैरे ऍडजस्टमेंट करायचे होते मित्रांनो. ठीक आहे, आता हे तुम्हाला समजलं असेल. अजून एक प्रश्न घेतो आणि हे फक्त पहिला शिका मित्रांनो, यांच्यावर तुम्हाला शेवटी मी खूप चांगले प्रश्न करून घेणार आहे. मी म्हणतो याचे दहा भाग होऊन द्या, पण तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळचे सगळे प्रश्न मी शिकवेन मित्रांनो. ठीक आहे, पहिलं हे लिहून घ्या मित्रांनो. ठीक आहे, अजून एक प्रश्न मी तुम्हाला देतो मित्रांनो. बघा जसं की <clears throat> थोडंसं मोठं देतो आता तुम्हाला यावेळेस. बघा जसे मी दिलो शून्य पॉईंट शून्य शून्य बाराशे पंचवीस आणि तुम्हाला विचारलंय मित्रांनो बरोबर किती. बघा घाबरायची काहीच गरज नाही मित्रांनो. बघा तुम्हाला मी शंभर पर्यंत म्हणजे एक हजार पर्यंत तरी कमीत कमी तुम्हाला वर्गमूळ संख्या काढायला शिकवलंय मित्रांनो, मग घाबरता कशाला. बघा या संख्येमध्ये बघा एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे बघा दोनच्या पटीतील संख्या असली पाहिजे तर तो उत्तर बरोबर निघेल, नाही तर निघणार नाही मित्रांनो. बघा सहा आहेत, पहिला ती संख्या काय दिसते बाराशे पंचवीस. बघा याला वर्गमुळात ठेवा. आता शेवटी पाच असताना तुम्हाला माहितीये सर शेवटी पंचवीस असताना उत्तर काय येतो, बाहेर काढताना पाच येतो.
आणि बाराच्या पुढील पूर्ण वर्ग संख्या किती आहे मित्रांनो? नऊ. आणि याचा वर्गमूळ किती आहे? तीन. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आलं? पस्तीस आलं. पण मी काय म्हणलोय मित्रांनो, वर्गमुळात मोजा किती पॉइंट आहेत, पॉइंट नंतर ना एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे सहा घरं आहेत पॉइंट नंतर. मग सहाचे अर्धे किती मित्रांनो? तीन. मग तुम्ही उत्तर काढत असताना किती पॉइंट मांडणार? तीन पॉइंट. कसं? एक दोन, इथं काही नाही तर शून्य मांडा मित्रांनो, तीन झाले, इथं पॉइंट देऊन टाका. मग उत्तर किती आलं आपलं? शून्य पॉइंट शून्य पस्तीस हे आपलं फायनल उत्तर राहील मित्रांनो. आजचं एक लेक्चर तुम्हाला बघा छोटासा आहे आणि तुम्हाला मी परत सांगतोय मित्रांनो, आजचे लेक्चर खूप महत्त्वाचं आहे, याला तुम्ही नीट काय करा, अभ्यास करून घ्या. लगेच बघा उद्या रविवार आहे, आजचं लेक्चर मी आजच काहीतरी करून तुम्हाला अपलोड करून देतो. उद्या रविवार आहे, मी थोडंसं बाहेर जाणार आहे पुण्याला, परत उद्याचं लेक्चर तुम्हाला बघा सोमवारपासून न चुकता तुम्हाला लेक्चर मिळून जातील मित्रांनो. ठीक आहे, आता काय करा, एवढं लिहून घ्या आणि हे दोन मुद्दे तुमचे महत्त्वाचे आज क्लिअर झालेले मित्रांनो. काय करा, चला आज एवढं लिहून काढा आणि थोडंसं रिवाईज मारा. पुस्तक सांगितले, पुस्तक तुम्ही कुठलंही वापरा, पण तुम्हाला बघा हे प्रश्न दिसले की तुम्हाला शंभर टक्के त्याचं उत्तर येईल. पण तुम्हाला हे बघा मागचे दोन, पहिलं भाग आणि भाग दोन हे बघितलं तर हे सगळे कळतील मित्रांनो, नाही तर कळणार नाही. ठीक आहे, इथं थांबू, चला धन्यवाद.